आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 185 मधील भाग 2वर निरूपण पाहणार आहोत. भाग 1मध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग 2मध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. देव होईजेत देवाचे संगती, पतन पंगती जगाचिया, दोन्हीकडे दोही वाहतील वाटा, करतील साटा पुलाला, दाखविले परी नाही वारी जिता, आला तोची चित्ता भागवरी, तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, उपदेश मूळ बीज मात्र. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. दोन चरणावर निरूपण मांडलेलं आहे. आता तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दाखविले परी नाही वरी जिता, आला तोची चित्ता भागवरी. अत्यंत महत्त्वाचं महाराज या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही महाराज म्हणतात मी सगुण भक्तीचा मार्ग सांगितलेला आहे, निर्गुण भक्तीचा मार्ग सांगितलेला आहे. ही दोन्हीही मार्ग मी माझ्या जीवनामध्ये या जगाला सांगितलेले आहे. किंवा सर्व साधू संतांनी तुमच्या जीवनामध्ये सगुण भक्ती करा, निर्गुण भक्ती करा असं हे मार्ग सांगितलेले आहेत. तुमच्या स्वइच्छेने तुमच्या जीवनामध्ये कोणता मार्ग निवडायचा आहे तो तुम्हाला प्रत्येकाला वैयक्तिक अधिकार दिलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या जीवनामध्ये तो मार्ग निवडावा आणि तो मार्ग निवडून तुमच्या जीवनामध्ये मग तुम्ही ठरवावं, तुम्हाला देव व्हायचं आहे का तुम्हाला संत व्हायचं आहे का तुम्हाला सज्जन व्हायचं आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दुर्जन व्हायचं आहे, हे तुम्ही तुमच्या जीवनामधील कर्मावर अवलंबून आहे. हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केलेल्या संगतीवर अवलंबून आहे. हे महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जर आचरण केले, संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये आचरण केले किंवा शास्त्राने सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये आचरण केले तरीही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देव होता, तुम्ही संत होता, तुम्ही सज्जन होता किंवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दुर्जन होता. आता आपल्या जीवनामध्ये आपल्या हे कर्म तर प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये करावं लागतात. आपल्या जीवनामध्ये स्वाभाविक कर्म आहे. आता स्वाभाविक कर्म म्हणजे काय? श्वास घेणे अथवा जांभळी देणे, ढेकर देणे, डोळ्याची उघडझाप करणे, हे कर्म आपल्या जीवनामध्ये नित्य करावीच लागतात. आता व्यवहारिक कर्म आपल्या जीवनामध्ये, आता व्यवहारिक कर्म करीत असताना कोणी शेती करतं, कोणी नोकरी करतं, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार त्याच्या वाट्याला जे आलेलं कर्म आहे त्याला त्याच्या जीवनामध्ये व्यवहारिक कर्म असं म्हणतात.
आता आपल्या जीवनामध्ये वेदविरहित कर्म, आता वेदविरहित म्हणजे वेदाचा निषेध करून तुमच्या जीवनामध्ये जे कर्म केलेलं आहे त्या कर्माने मग काय होणार आहे तुमच्या जीवनामध्ये? तुम्हाला अधोगतीच मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देवही होणार नाहीत, तुम्ही संतही होणार नाहीत, तुम्ही सज्जनही होणार नाहीत. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दुर्जन होणार, मग अधोगतीच तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. महाराजाला सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये वेदानं जे सांगितलेलं आहे, शास्त्रानं जे सांगितलेलं आहे त्या वाक्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करावे किंवा आचरण करावं असं महाराजाला सांगायचं आहे. आता शास्त्रानं कसं आहे, विहित कर्माचे चार प्रकार सांगितलेले आहेत. एक नित्यकर्म आहे, काम्यकर्म आहे, प्रायश्चित कर्म आहे आणि हे कर्म आपल्या जीवनामध्ये करावे लागले. आता शास्त्रानं आपल्या जीवनामध्ये देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ असे प्रकारचे यज्ञ आपल्या जीवनामध्ये सांगितलेले आहे. आता आपल्या जीवनामध्ये हे आपण जे जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये संचित कर्म आहेत, पुन्हा प्रारब्ध कर्म आहे, क्रियमान कर्म आहे. आता संचित कर्म म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये मागील म्हणजे मागच्या जन्मामध्ये आपल्या देह अभिमानाने अनेक जन्मामध्ये आपण जे पाप पुण्य कर्म केलेलं आहे, बुद्धीच्या ठिकाणी वासना कामना हे सूक्ष्म संस्कार रूपाने आपल्या जीवनामध्ये जे झालेले कर्म आहेत त्या कर्म आपल्या जीवनामध्ये फळभोगास प्रारंभ झालेला नाही, त्याला संचित कर्म असं म्हणतात. आता प्रारब्ध कर्म म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये ज्या संचित कर्माच्या साठ्यातील जेवढे कर्म भोग देण्यास तुमच्या जीवनामध्ये सन्मुख झालेले आहेत, म्हणजे प्राप्त झालेले आहेत आणि त्या भोगण्याकरता तुम्हाला हे प्रत्येक मनुष्याला आपल्याला हे जे मिळालेलं शरीर आहे, वर्तमान शरीर, या शरीरामध्ये मग जन्मापासून आपल्या जीवनामध्ये मरेपर्यंत हे नित्य नियमानं आपल्या जीवनामध्ये कर्म हे भोगावीच लागतात, त्याला आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध कर्म असं म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात, प्रारब्ध न सुटे भोगल्या वाचून, संचित जाणून शुद्ध करा. कारण आपल्या जीवनामध्ये हे प्रारब्ध भोगल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये सुटत नाही, म्हणून संचित हे आपल्या जीवनामध्ये जाणून करा म्हणतात. आता क्रियमान कर्म म्हणजे काय? प्राप्त झालेल्या देहाने आपल्या जीवनामध्ये म्हणजे या शरीराने आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध कर्म हे भोगत असताना जीवाकडून ज्या क्रिया होतात किंवा आपल्या जीवनामध्ये जे शुभ अशुभ क्रिया घडतात देहाने आपल्या जीवनामध्ये भोगल्या जातात, त्यापासून जे अनेक सूक्ष्म वासना संस्कार आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होतात त्याला आपल्या जीवनामध्ये क्रियमान कर्म म्हणतात. आता हे आपल्या जीवनामध्ये जे कर्म शास्त्रानं सांगितलं, संतांनी सांगितलं आहे, मग आपण ह्या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये त्याचं फळ भोगावंच लागतं. म्हणून महाराज म्हणतात, केले ते क्रियमान झाले जे संचित मन, प्रारब्ध जाण उरली उर्वरित उरले ते. कारण कर्म हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला बांधित नाही. मी करता या भावाने आपल्या जीवनामधून एक कर्मामधून जे उत्पन्न होणारी इच्छा आहे ते मनुष्याला, प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये बांधित असते. म्हणून माऊली म्हणतात, तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा अस्वादू, तो दोहीचे नाव बंधू कर्माचा की. कारण आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्म करतो हे कर्म आपल्या जीवनामध्ये ईश्वराला जर आपण अर्पण केले तर ते कर्म आपल्या जीवनामध्ये बांधित नाही. म्हणून कर्म कशी करावीत हे आपल्याला माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करावी. म्हणून फळी लागू सांडून देह संगू, कर्मे करावी हात सांगू निरोप माझा. माऊली म्हणतात की आपल्या जीवनामध्ये निष्काम कर्म करावं. कोणतंही आपल्या जीवनामध्ये कर्म करीत असताना हे निष्काम कर्म जर आपल्या जीवनामध्ये केलं, त्याच कर्मानं आपल्या जीवनामध्ये वैराग्य प्राप्त होतं. त्याच वैराग्यानं आपल्या जीवनामध्ये श्री गुरुची भेट होते. इथंच आपल्या जीवनामध्ये परमार्थाला खरी सुरुवात होते. लय लोकांचं म्हणणं असतं परमार्थ परमार्थ, श्री गुरुची तुमच्या जीवनामध्ये भेट होते, त्यामधूनच तुम्हाला खरं ज्ञान प्राप्त होतं. त्याच ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते, मोक्ष प्राप्त होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं निष्काम कर्म आहे. तया सत्कर्म ईश्वरा सो कर्म कुसुमाच्या विराम, पूजा केली होया परा तोषा लागी. म्हणून तिये पूजे रिजलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देईजे पसायतया. माऊली म्हणतात, अर्जुना, आपल्या जीवनामध्ये अभ्यासानं हे वैराग्य आणि आपल्या जीवनामध्ये ह्या अभ्यास आणि वैराग्य या दोन मित्राची संगत आपल्या जीवनामध्ये कुठपर्यंत करावी, प्रत्येक व्हिडिओमध्ये याच्याबद्दल सांगतो का ह्याची अत्यंत गरज आहे. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही तोपर्यंत हे दोन मित्राची संगत आपल्या जीवनामध्ये सोडताच येत नाही. म्हणून महाराज म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे कर्म करता मात्र मागील जन्मामध्ये झालेलं संचित कर्म आहे, प्रारब्ध कर्म आहे, क्रियमाण कर्म आहे, हे आपल्या जीवनामध्ये भोगावीच लागतात. म्हणून महाराज म्हणतात, दाखविले परी नाही वरी जिता, आला तोची चित्ता भागवरी. म्हणजे आपल्या चित्तामध्ये आपल्या कर्मानुसारच आपल्या जीवनामध्ये भाग भोगण्यासाठी येत असतो आणि तो कसा येतो तो आपण आता वरीलप्रमाणे पाहिलेला आहे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, उपदेश मूळ बीज मात्र. अत्यंत महत्त्वाची गोष्ट महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, गूढच सांगतात परमार्थाचं आपल्या जीवनामध्ये. खरं सांगायचं म्हणजे हे गुह्य गोष्ट आहे, अत्यंत गुह्य आहे माझ्या मते तर. कारण का? कारण परमेश्वर हा प्रत्येक मनुष्याच्या हृदयात तो आहेच. तो देव असो, दुर्जन असो, संत असो, कुणीही असो, इथं जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य किंवा इथं प्रत्येक जीव त्याच्या अंतकरणामध्ये, त्याच्या हृदयामध्ये हा परमेश्वर हा नित्यवास करीत असतो तुमच्या जीवनामध्ये. हा महाराज अत्यंत महत्त्वाची गुपित गोष्ट सांगतात. आता हे वास करीत असतं आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या, सज्जनाच्या आहे, दुर्जनाच्या आहे, संताच्या आहे, देव पदाला प्राप्त झालेल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तो परमेश्वर रात्रंदिवस वास करीत असतो. मात्र आता काय महत्त्वाचं गुह्य गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये, मुळात आपल्या जीवनामध्ये हरीविषयी हे प्रेम अत्यंत महत्त्वाचं आहे. हे प्रेमाचं बळ आपल्या अंतःकरणामध्येच असावे लागते. आपल्या अंतःकरणामध्येच त्याच्याविषयी आवड असली पाहिजे, भगवंताविषयी भाव असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. हे मुळातच, कारण मुळातच तुम्ही भगवंताचा अंश आहात. अहं ब्रह्मास्मी हेच महाराजाला सांगायचं. मुळातच आहो म्हणून मुळातच आवड तुमच्या जीवनामध्ये लागते. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, आवड ही उपदेश मूळ बीज मात्र, त्या बीजातच लागते आवड. हे बीज म्हणजे आपण ह्या आपल्या इथं आल्यानंतर आपले बीज आहे. आपले बीज काय आहे? मीच अहं ब्रह्मास्मी आहे, मीच ब्रह्म आहे. मी माझ्या जीवनामध्ये जीवदशेला आलो, कारण आपण कसं आलो अनेक व्हिडिओमध्ये आपल्या जीवनामध्ये मी पाहिलेला आहे किंवा मांडलेला आहे. तसं आपल्या जीवनामध्ये येण्याचं कारण मूळ आपली वासना आहे किंवा इच्छा आहे. या इच्छेमुळं आपण या संसारामध्ये आलेलो आहोत. हे मूळ बीज आहे आपल्या जीवनामध्ये आणि आपण मूळ त्या भगवंतापासून आपण अलग झालेलो आहोत इच्छा भोग भोगण्यासाठी. मग परत आपल्या जीवनामध्ये जसं पावसाचं पाणी समुद्रातून पडतं आणि त्या ज्यावेळेस आकाशामध्ये जातं ना, आकाशामधून ज्यावेळेस जमिनीवर येतं आणि जमिनीवर आल्यानंतर त्याला नंतर समुद्रामध्ये त्याला गेल्याशिवाय गत्यंतरच नाही, विश्रांती त्याच्या जीवनामध्ये मिळत नाही. मग त्या एक थेंब पाण्याला समुद्रामध्ये जाण्यासाठी अनेक कष्ट, अनेक दुःख त्याच्या जीवनामध्ये भोगावे लागतात. सहज त्याच्या जीवनामध्ये समुद्राला जाता येत नाही, तो समुद्राला तो मिळू शकत नाही. तसा हा जीव या संसारात वासनेमुळे आलाय, त्याच्या जीवनामध्ये भगवंताला मिळण्यासाठी किंवा भगवंत स्वरूप त्याच्या जीवनामध्ये होण्यासाठी अत्यंत दुःख, अत्यंत वेदना हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये सहन कराव्या लागतात. कारण वासना वडाळ म्हणतात ना, वासनेला आपल्याला इथं बांधून आणत्या प्रत्येक वेळेस आपल्या जीवनामध्ये आणि तिच्या बंधनातून मुक्त होऊन आपल्या जीवनामध्ये कर्म तर करतो मी, कर्तेपणाचा जो अहंकार आहे आपल्या जीवनामध्ये तो जाणं एवढं सोपी गोष्ट नाही. मी माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस माझ्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. तरीही आपल्या जीवनामध्ये आपण संत पदाला प्राप्त झालेल्या महात्म्याच्या संगतीमध्ये राहावं, देव प्राप्त झालेल्या महात्म्याच्या संगतीमध्ये राहावं. हे नाही कळालं तर सज्जनाच्या संगतीमध्ये राहावं. हेही आपल्या जीवनामध्ये नाही कळालं, शास्त्रानं सांगितलेल्या, संतानं सांगितलेल्या आपल्या जीवनामध्ये आचरण करावं. आचरण आपल्या जीवनामध्ये घरी बसूनही संताचं काव्य किंवा जगद्गुरु तुकोबाराचा गाथा आहे, माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, ते वाचा आणि आपल्या जीवनामध्ये शास्त्रानं सांगितलेल्या विधीप्रमाणे जर आपण आपल्या जीवनामध्ये आचरण केलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देव होऊ शकता, संत होऊ शकता, सज्जन होऊ शकता. हे तुमच्या हातातच आहे. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.